काल सायंकाळी मिलिंदनगर इतवारा येथे सक्षम गौतम ताटे वीस वर्ष राहणार मच्छी मार्केट याला मारहाण करून डोक्यात व दगड घालून खून करण्यात आला होता त्यातील आरोपी आम्ही आज अटक केले आणि तपास चालू आहे गुन्हा ती बी एन एसचे कलम एकशे एक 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 तीन एकसष्ट दोन एकशे एकोणनव्वद एकशे नव्वद एकशे एक्याण्णव दोन एकशे त्र्याण्णव तीन म्हणजे कट रचणे वगैरे प्रकरणच आता आज गुन का आज काल गुन्हा दाखल झाला आहे आज तपास सुरू झाला आहे तपासात पूर्ण माहिती आणल्यावर आम्ही भेट हो असू शकतं पण आता आमच्या तपासातून पूर्ण पीसीआर मध्ये वगैरे तपास पूर्ण होईल त्यावेळेस सांगताय अट्रॉसिटी आहे तीन पंचवीस आर्मॅट आहे सगळं लागलेलं आहे आरोपी एकंदर सहा आरोपी आहेत त्यात जयश्री मदन सिंह ठाकूर गजानन बा बालाजीराव मामेडवार, साहिल उर्फ सन्नी पिता मदनसिंह ठाकूर सोमेश सुभाष लखे आणि वेदांत अशोक कुंदेकर असे एकंदरीत सहा आरोपी आहेत अटक आहेत तीन दिवस पोलीस कोठडी